SandhyasKitchen and व्लॉग्समध्ये मी संध्या आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. धनत्रयोदशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि बघा, धनत्रयोदशी दिवशी आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी, त्याचबरोबर धनप्राप्ती व्हावी, यासाठी धनत्रयोदशीला म्हणजेच धनतेरस दिवशी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये धन्वंतरी भगवानांचे असे पूजन करायचे आहे. हा अतिशय मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. बऱ्याच ताईंचा मला मेसेज आलता की आम्हाला धन्वंतरी पूजन अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं याविषयी माहिती सांगा. यासाठी बघा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कोणीही हे पूजन अगदी सहजरित्या करू शकेल, 10 ते 15 मिनिटातच करू शकेल असं सोपं पूजन आहे. सगळ्यांनी 18 ऑक्टोबरला शनिवारी धनत्रयोदशी दिवशी असं हे पूजन आपल्या घरामध्ये करायचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये पैशाला महत्त्व आहे, धनाला महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व आपल्या आरोग्याला आहे. आरोग्यम धनसंपदा असं बघा म्हटलं जातं, कारण का तुमचं जर आरोग्य चांगलं असेल, तुमचं शरीर निरोगी असेल तर तुम्ही आयुष्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवू शकता. तुमच्या कामामध्ये तुम्ही तुमचं 100% देऊ शकता. पण जर तुमचं आरोग्य किंवा घरामध्ये इतर कोणाचं आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा आजारपण असतील तर घरामध्ये नैराश्य येतं, आपला पैसा पण खर्च होतो. आणि बघा त्याचबरोबर आपण जर आजारी असू किंवा आपलं आरोग्य चांगलं नसेल, सतत आपण आजाराने ग्रासलेलो असू तर आपण आपल्या कामामध्ये देखील तेवढं मन लावून काम करू शकत नाही. म्हणून लक्षात घ्या, आपलं आरोग्य उत्तम असणं, आपलं शरीर निरोगी असणं, आपल्या मुलाबाळांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होणं, आपल्या पतीला चांगलं आरोग्य लाभणं, निरोगी शरीर सर्वांना मिळणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि बघा, आपल्या घरामधून रोगराई नष्ट व्हावी, आपल्या घरामध्ये प्रत्येक सदस्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती मिळावी, प्रत्येकाचं शरीर सुदृढ निरोगी असावं अशी प्रार्थना करण्यासाठी आणि असा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी धन्वंतरी देवांचे पूजन धनत्रयोदशी दिवशी केले जाते. आता बघा, समुद्र मंथनामधून जी रत्न बाहेर आली त्यापैकीच एक रत्न म्हणजे धन्वंतरी देव.
धन्वंतरी देव म्हणजे साक्षात देवांचे ते वैद्य होते आणि समुद्रमंथनामधून धन्वंतरी देवांचा अवतार झाला किंवा धन्वंतरी देव प्रकट झाले तो दिवस म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस, धनतेरसचा दिवस. म्हणूनच आरोग्यशास्त्राला एवढं महत्त्व प्राप्त झालं. धन्वंतरी देव जेव्हा प्रकट झाले या समुद्रमंथनामधून तेव्हा आरोग्यशास्त्र, वैद्यकशास्त्र यांना महत्त्व देण्यात आले आणि त्या दिवसापासून म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवसांपासूनच आरोग्यशास्त्र किंवा आयुर्वेद यांना महत्त्व देण्यात आले. त्यामुळे बघा या दिवशी धन्वंतरी देवांचे पूजन प्रत्येकाने घराघरामध्ये केलंच पाहिजे. तुम्ही याआधी कधी करत नसाल पूजन तर बघा या वर्षीपासून 2025 पासून तुम्ही नक्की असं धनत्रयोदशीचं पूजन, धन्वंतरी देवांचं पूजन करा. अत्यंत साधी सोपी पूजा आहे, मी सांगते त्याप्रमाणे करा, काहीही यामध्ये कठीण अवघड नाही. आपण बघूया आता पूजा कशी करायची आणि कोणत्या वेळेत करायची आहे हे आपण बघूया. आणि धनत्रयोदशीला अजून कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. तर बघा धनत्रयोदशी दिवशी आपल्याला असं पूजन करण्यासाठी धन्वंतरी देवांचा फोटो लागणार आहे. तर धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळेल किंवा तुम्ही प्रिंट मारून आणा आणि त्याचं पूजन तुम्ही करायचं आहे. आता 18 ऑक्टोबरला शनिवारी धनत्रयोदशी आहे. आणि असं पूजन आपल्याला धन्वंतरी देवांचं करायचं आहे. त्यासाठी बघा जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या. तिथे गोमूत्र वगैरे शिंपडून छान असं व्यवस्थित पुसून घ्या. संध्याकाळच्या आधीच म्हणजे 5 वाजायच्या आधीच तुम्ही स्वच्छ करून घ्या ती जागा. आणि बघा तिथे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. पाट किंवा चौरंग ठेवा, त्यावर लाल वस्त्र अंथरा किंवा पिवळं वस्त्र अंथरलं तरी चालेल किंवा देवघरासमोरच तुम्ही ही पूजा मांडली तरी चालेल. आता बघा आपल्याला पणती किंवा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर कलश पूजन करायचं आहे. कलश पूजन म्हणजे काय, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही कलश पूजनाने होते. त्यामुळे असा तांब्याचा किंवा चांदीचा असा कलश घ्या, त्यामध्ये स्वच्छ पाणी, हळद, कुंकू, अक्षत, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फूल हे ठेवायचं. 5 विड्याची किंवा आंब्याची पानं त्यामध्ये ठेवा, नारळ ठेवा, हळद कुंकू अर्पण करा आणि शुभ कार्याला म्हणजेच धन्वंतरी पूजनाला सुरुवात करा. आता धन्वंतरी भगवानांचा फोटो घ्यायचा, तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, कोरडा करून घ्या. त्यानंतर त्यांना चंदन, अष्टगंध हे लावून घ्यायचं आहे. त्यांच्या पायांचं पूजन करायचं आहे. फोटोच्या तिथं तुम्हाला थोडेसे अक्षत अर्पण करून घ्यायचे आहेत.
त्याचबरोबर तिथे देखील तुम्हाला अष्टगंध चंदन हे लावून घ्यायचं आहे. तर असं तुम्हाला धन्वंतरी देवांच्या फोटोंचं पूजन करायचं आहे. हा फोटो असणं महत्त्वाचं आहे, तुम्ही आणून ठेवा. पिवळी फुलं आपल्याला अर्पण करायची आहे धन्वंतरी देवांना. धन्वंतरी देव म्हणजे साक्षात विष्णूंचा तो अवतार आहे, विष्णूंचं रूप आहे. त्यामुळे बघा साक्षात आपण विष्णूंचंच पूजन या ठिकाणी धनतेरस दिवशी करत असतो. तर अशी फुलं कलशाला त्यानंतर फोटोला अर्पण केलेली आहेत. आता विड्याची पानं घ्यायची, जोडपानं घ्यायची आहेत आणि अशी ती ठेवायची आहेत. प्रत्येक जोडपानावर आपल्याला थोडे थोडे तांदूळ ठेवायचे, हळद कुंकू अर्पण करायचे, म्हणजेच अक्षत अर्पण करून घ्यायचे आहेत. आता पहिल्या विड्यावर बघा गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे. दुसऱ्या विड्यावर लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. तिसऱ्या विड्यावर बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तिची स्थापना केलेली आहे. बाळकृष्ण म्हणजेच विष्णूंचं रूप आहे, म्हणून बाळकृष्णांचं पूजन देखील इथे करायचं आहे. तुम्ही गणपती बाप्पांना दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या आणि त्यानंतर बघा अशी स्थापना करा. लक्ष्मीच्या मूर्तीवर दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या. आणि लक्ष्मीला अभिषेक करत असताना श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशी विड्याच्या पानांवर स्थापना करायची आहे. लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण करा, गणपती बाप्पांना आणि बाळकृष्णाला अष्टगंध त्याचबरोबर चंदन हे लावून घ्या. आता बघा इथे अशी 5 सुगडी घेतलेली आहेत मातीची. त्यामध्ये घरामधलं कोणतंही धान्य जे आहेत, 5 प्रकारच्या डाळी धान्य हे आपल्याला भरून ठेवायचं आहे. यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, डाळींचे प्रकार, तूर डाळ, मूग डाळ किंवा हिरवे मूग हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही 5 किंवा सप्तधान्य घेऊ शकता. यासाठी बघा मी इथे सुगडी वापरलेली आहेत मातीची. नसतील सुगडी तर घरामध्ये ज्या वाट्या असतात काचेच्या किंवा स्टीलच्या त्या घ्या आणि त्यामध्ये असे सप्तधान्य किंवा मग 5 प्रकारचे धान्य भरा आणि अशा प्रकारे सुगड्यांना किंवा त्या वाट्यांना हळद कुंकू अर्पण करायचं त्या धान्याला आणि त्यांचं पूजन करायचं आहे. बघा धान्य म्हणजेच काय, तर आपलं धनच असतं, ते धनधान्य असं म्हटलं जातं, म्हणून धान्याचं पूजन केलं जातं. आता बघा या ठिकाणी मी नाणी पण ठेवलेली आहेत. या दिवशी आपले जे काही धन असतं तर त्याचं पूजन केलं जातं, त्यामुळे अशी जी नाणी आहेत 1 रुपयाची किंवा जे सुट्टे पैसे आहेत त्यांचं पूजन तुम्ही अवश्य करा.
एखादा दागिना पण तुम्ही इथे ठेवून त्याचं पूजन करू शकता. त्याचबरोबर बघा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात महत्त्वाचा जो नैवेद्य आहे ते म्हणजे धने आणि गूळ यांचा नैवेद्य न विसरता आपल्याला धनत्रयोदशी दिवशी इथे तो नैवेद्य अर्पण करायचा आहे धन्वंतरी देवांना आणि सर्व देवी देवतांना. त्याचबरोबर खडी साखरेचा किंवा मग साखरेचा नैवेद्य इथे दाखवायचा आहे. त्यावर तुळशीपत्र आपल्याला ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे नैवेद्यम समर्पयामी म्हणत तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. जो सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य आहे तो म्हणजे धणे आणि गूळ. याशिवाय बघा धनत्रयोदशीचं पूजन हे अपूर्ण आहे, त्यामुळे धने आणि गुळाचा नैवेद्य या पूजनामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा साखरेचा, खडी साखरेचा किंवा तुम्ही एखादा गोड पदार्थ बनवलेला असेल तर तो देखील तुम्ही या ठिकाणी शिरा किंवा इतर कोणता गोड पदार्थ बनवलेला असेल तर तो पण ठेवायचा आहे. फक्त ठेवताना तुळशीपत्र ठेवा आणि त्या नैवेद्याभोवती तुम्हाला पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत धन्वंतरी देवांना आणि सर्व देवी देवतांना हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे या दिवशी, धनत्रयोदशी दिवशी, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे नमः. या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी 11 वेळा करायचा आहे. हात जोडून हा तुम्ही जप करा किंवा तुम्ही शक्य असल्यास 108 वेळा देखील हा जप करू शकता. हा मंत्र धन्वंतरी देवांचा आहे, त्यामुळे धनत्रयोदशी दिवशी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आता शुभ मुहूर्त कोणता आहे मी तुम्हाला सांगते. 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारी धनत्रयोदशी आहे, म्हणजेच धनतेरस आहे. तर या दिवशी संध्याकाळी 6:18 ते रात्री 8:32 धनत्रयोदशीच्या पूजनाचा शुभ मुहूर्त आहे. तर या शुभ मुहूर्तामध्ये संध्याकाळी तुम्हाला असं हे पूजन, धन्वंतरी पूजन करायचं आहे. काही कारणांमुळे जर तुम्हाला या वेळेमध्ये शक्य नाही आहे पूजन करणं, तर तुम्ही दिवसभरात कधीही हे पूजन करून ठेवा आणि संध्याकाळी तुम्ही धूप अगरबत्ती लावायची आहे, दिवा वगैरे प्रज्वलित करून तुम्ही हा मंत्र या वेळेमध्ये म्हणू शकता. तर बघा अतिशय साधं सोपं असं पूजन आहे. प्रत्येकाने असं पूजन, धन्वंतरी देवांचं पूजन धनत्रयोदशी दिवशी घरामध्ये करायचं आहे. याशिवाय आरोग्यकारक ज्या काही वस्तू आहेत त्या देखील तुम्ही या पूजनामध्ये ठेवू शकता, जसं की हळकुंड असेल, सुंठ असेल, तुळशीची पानं, त्याचबरोबर कडुलिंब, पुदिना यांसारखे जे औषधी वनस्पती आहेत जर तुम्हाला उपलब्ध होत असतील तर त्या देखील तुम्ही अगदी थोड्या थोड्या एखाद्या वाटीमध्ये भरून त्या देखील या पूजनामध्ये ठेवू शकता. आणि बघा अशा प्रकारे तुम्ही हे पूजन करू शकता. आता धनतेरस दिवशीच असं पूजन झालं धन्वंतरी देवांचं की आपल्याला यमदीपदान करावं लागतं. म्हणजेच काय तर आपल्या घरामध्ये अपमृत्यू होऊ नये, म्हणजेच काय तर अचानक अनैसर्गिकरित्या म्हणजेच काय तर अपघात होणे किंवा अकाली मृत्यू कोणाला आपल्या घरामध्ये येऊ नये आणि सगळ्यांचे संरक्षण व्हावे यासाठी यमदीपदान याच दिवशी केले जाते. धन्वंतरी पूजनानंतर आपल्या घराच्या दक्षिण दिशेला दक्षिणेकडे तोंड करून किंवा उंबरठ्याच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून यमदेवांसाठी यमराजांसाठी असं यमदीपदान केलं जातं. म्हणजेच एक दिवा प्रज्वलित केला जातो कणकेचा आणि आपल्या घरामध्ये कोणावरही असे अकाली संकट येऊ नये आणि आपल्या सगळ्यांचे आपल्या कुटुंबियांचे रक्षण व्हावे यासाठी यमराजांना प्रार्थना केली जाते. तर अशा या धन्वंतरी पूजनानंतर असे हे यमदीपदान केले जाते. याविषयीचा माझा एक व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. यमदीपदान कसे करायचे याच्यावर संपूर्ण मी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर बघा बऱ्याच ठिकाणी 13 दिवे बनवून या 13 दिव्यांनी धन्वंतरी देवांचं इथे पूजा मांडणीनंतर औक्षण केलं जातं. या ठिकाणी तुम्ही बघा कणकेचे 13 दिवे बनवा किंवा मातीच्या पणत्या घ्या 13 आणि ते 13 दिवे तुम्ही तिथेच या पूजनाच्या समोर या पणत्या किंवा कणकेचे दिवे ठेवू शकता. किंवा बघा घरामध्ये चौकटीच्या बाहेर 2, आपल्या उंबरठ्याच्या जवळ 2, तुळशी समोर, त्याचबरोबर आपल्या डस्टबिनजवळ दक्षिणेला एक टेरेसवर एक दिवा खिडकीमध्ये, एक स्वयंपाकघरामध्ये, एक पाण्याने भरलेल्या माठाच्या जवळ, अशा प्रकारे तुम्ही हे 13 दिवे ठेवू शकता. पण बघा हे शक्य नसेल तर तुम्ही तिथेच जिथे धन्वंतरी पूजन केलेलं आहे किंवा तुमचं देवघर आहे तिथेच हे 13 दिवे लावले तरीही चालेल. आता ही पूजा म्हणजे उत्तर पूजा कधी करायची तर आपल्याला उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी करायची असते. म्हणजेच यावर्षी बघा शनिवारी धनत्रयोदशीचं पूजन आपण करणार आणि रविवारी आपल्याला सकाळी याची उत्तर पूजा करायची. उत्तर पूजा करताना दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, त्याचबरोबर दिवा लावून घ्या आणि आपल्याला या ठिकाणी बघा क्षमा प्रार्थना मागायची आहे. म्हणजे आपल्याला तिथे धन्वंतरी देवांना आणि सर्व देवी देवतांना प्रार्थना करायची आहे की मला जशा प्रकारे जमली साध्या सोप्या पद्धतीने मी पूजन केलेलं आहे याचा स्वीकार करा.
आणि माझी ही सेवा मान्य करा. माझ्या घरातील सगळ्यांना, माझ्या मुलाबाळांना, पतीला, मला, घरातील सर्व सदस्यांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होऊ द्यात आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदू द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हातामध्ये थोड्या अक्षत घ्यायच्या आहेत आणि त्या पूजेवर आपल्याला त्या अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर बघा, हे जे साहित्य आहे, जे धान्य आहे ते तुम्ही पुन्हा वापरू शकता. त्याचबरोबर धणे, गूळ हे पण तुम्ही पुन्हा वापरू शकता. साखर किंवा जो काही नैवेद्य ठेवलेला आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून सगळ्यांना देऊ शकता. आणि त्यानंतर कलशातलं पाणी हे घरातील रोपांना आपल्याला टाकायचं आहे. फोटो जो आहे धन्वंतरींचा तो व्यवस्थित छान पॅक करून तुम्ही ठेवून देऊ शकता. आणि बाकीचे जे फुलं वगैरे आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. गूळ खोबरं पण तुम्ही घरामध्ये खाऊ शकता प्रसाद म्हणून. तर असं हे पूजन नक्की तुम्ही धनत्रयोदशीला करायचं आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे धनत्रयोदशी दिवशी अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने सगळ्यांना धन्वंतरी देवांचे पूजन करता येईल आणि इतरही माहिती त्यांना समजेल. धनत्रयोदशीच्या आणि दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.